एस एम सेवन न्यूज या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
गुडेवाडीच्या स्वामी विवेकानंद महाविद्यालयात स्पर्धा परीक्षा कार्यशाळेला मोठा प्रतिसाद. विद्यार्थी दशेत अधिकारी होण्याचं बीज रुजवलं जावं या हेतूने दक्षिण महाराष्ट्र शिक्षण मंडळ बेळगाव संचलित स्वामी विवेकानंद महाविद्यालय गुडेवाडी येथे कार्यशाळा घेण्यात आली. यावर्षी एम पी एस सीमधून पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झालेल्या व महाराष्ट्र राज्यात मुलीमध्ये द्वितीय आलेल्या प्रतीक्षा प्रकाश कदम ढोलगरवाडी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष निंगाप्पा आवडन यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कदम म्हणाल्या, विद्यार्थ्यांनो, अधिकारी व्हायचं असेल तर आत्तापासून अधिकाऱ्यासारखं वागा. जिद्द, चिकाटी आणि कठीण मेहनत करण्याची तयारी ठेवा. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. या कार्यशाळेतील चर्चासत्रामध्ये अनेक विद्यार्थिनींनी सहभाग घेतला व प्रश्न विचारून माहितीही घेतली. याप्रसंगी मुख्याध्यापक एन एस पाटील, प्रकाश कदम यांच्यासह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सूत्रसंचालन एल पी पाटील यांनी केलं.